नमस्कार, दीपालीज किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत हिवाळा स्पेशल पौष्टिक असे दोन प्रकारचे डिंकाचे लाडू. त्यासाठी मी इथे वाटीचे प्रमाण घेतलेले आहे. हे प्रमाण मी तुम्हाला रेसिपी सांगतानाच सांगणार आहे. त्यासाठी इथे एक वाटी साजूक तूपसुद्धा घेतलेले आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात आधी पॅनमध्ये दोन चमचे साजूक तूप घेतले आणि काजू, बदाम आणि पिस्ता हे आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे आहे तुपामध्ये. त्यानंतर एक वाटी खोबरा किस हा सुद्धा आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे. आणि आता यात घेतले आहे मी अर्धी वाटी तीळ. तीळसुद्धा आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे आहे. आता पुन्हा एकदा दोन चमचे साजूक तूप घालून खारीक पूड ही आपल्याला इथे ब्राऊन किंवा मग थोडीशी अशी भाजून घ्यायची आहे. त्यानंतर आणखी पुन्हा दोन चमचे साजूक तूप घेऊन मनुकेसुद्धा आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहे आणि त्यातच मी खसखससुद्धा घालून घेतली. खसखस ही जळणार नाही त्यामुळे यातच घालून घेतली. आता पॅनमध्ये थोडे जास्त तूप घालून इथे डिंक आपल्याला छान तळून घ्यायचा आहे. डिंक मात्र मुहागी आणि छान करपूस असा तळून घ्यायचा आहे. आता पुन्हा एकदा दोन चमचे साजूक तूप घेऊन एक वाटी कणिक इथे आपल्याला छान मंद आचेवर ब्राऊन रंगापर्यंत भाजून घ्यायची. आता हे सगळे ड्रायफ्रूट्स एका कॅरीबॅगमध्ये घेऊन आपल्याला जाडसर असे फोडून घ्यायचे आहे. यामुळे आपल्याला असं दाताखाली येईल असे छान तुकडे करता येईल. मिक्सरमध्ये जर आपण काढले तर याचा पूड होऊ शकतो, पण हे असे जाडसर असे करून घेतले की त्यामुळे दाताखाली आले की त्यांचा फ्लेवरसुद्धा आपल्या जिभेला लागतो. अशा प्रकारे बारीक करून घेतल्यावर एका सारणामध्ये डिंक आणि बाकी सगळे केलेले सारण आपण यात घालून घेऊ. त्याचबरोबर इथे आपल्याला जी कणिक भाजून घेतली होती तीसुद्धा यामध्ये घालून घ्यायची आहे. इथे मी तुम्हाला छान प्रमाण सांगणार आहे, मोजून घ्यायची काहीच गरज नाही आहे. आता ह्या बियासुद्धा तेलामध्ये तुपामध्ये थोडेसे सॉरी तुपामध्ये फ्राय करून घेऊन यात घालून घ्यायचे आहे. आता गरम असताना चमच्यानी आणि थंड झाल्यावर छान हाताने कुस्करून घ्यायचे. आता मी हे प्रमाण वाटीने मोजून घेणार आहे, कारण आपल्याला दोन प्रकारचे लाडू बनवायचे आहे. त्यामुळे मी हे मोजून घेतल्यावर एका वाटीने तीन वाटी हे प्रमाण इथे मोजून घेतलेले आहे.
मोजून घेतल्यामुळे आपल्याला साखर आणि गूळ या दोन प्रकारचे लाडू इथे बनवता येईल. ज्यांना गुळाचे हवे असेल ते गुळाचे, ज्यांना साखरेचे हवे असेल पाक करून त्यांना साखरेचे. अशा प्रकारे दोन प्रकारचे लाडू इथे आपण बघणार आहोत. या प्रकारे मी तीन वाट्याने हे प्रमाण मोजून घेतले आणि तीनास एक वाटी हे साखरेचे प्रमाण इथे घेतले आणि यात साखरेचा पाक करून घेण्यासाठी पाऊण वाटी पाणी यात घालून घेतले. आता हा पाक इथे तयार होईपर्यंत आपल्याला फार घट्टसर पाक करून घ्यायचा नाही आहे, तोपर्यंत आपण इथे विलायची पूड यामध्ये मिक्स करून घेऊ. इथे आपला पाकसुद्धा झालेला आहे. हे बघा, एक उकळी आली की थोडासा घट्टसर असा पाक आपल्याला यात घालून घ्यायचा आहे. हे बघा, ज्यांना पाकाचे लाडू आवडत असेल त्यांना पाकाचे करायचे आहे. अशा प्रकारे इथे मी हे पाकाचे लाडू बांधून घेतले. हे बघा, छान मऊ लुसलुशीत लाडू झाले आहे. त्याचप्रमाणे आता दुसरीकडे साजूक तूप घालून तीन वाट्यांना एक वाटी हे प्रमाण गुळाचे घेऊन त्यात फक्त दोन चमचे पाणी घालून हा पाक आपल्याला करायचा आहे, फक्त विरघळून घ्यायचा आहे. आता यानंतर हे सुद्धा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. थंड झाले की हाताने हे लाडू आपल्याला वळायचे आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता इथे मी दोन प्रकारचे लाडू केले आहेत, म्हणजे एक पाकाचे आणि दुसरे गुळाचे. अशा प्रकारे सगळं सारण आपल्याला एकत्र करून वाटीचे प्रमाण घेऊन याप्रमाणे छान लाडू बांधून घ्यायचे आहे. हे लाडू हिवाळ्यात खायला छान पौष्टिक असतात आणि डिंकाचे चवीला पण छान लागतात. हे बघा, या प्रकारे दोन प्रकारचे लाडू आपल्याला इथे तयार करून आहेत.